नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय Aple Nagar. सर्वप्रथम तुम्ही Aple Nagar YouTube चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचे दुःख तुमच्या व्यथा मांडणारा चॅनल म्हणजे Aple Nagar आणि आपल्या जवळचा चॅनल म्हणजे Aple Nagar. आजचा आपण एक नवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला घेऊन येतोय. महाराष्ट्रामध्ये असणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आणि या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये असणारा महत्वाचा एक विधानसभा मतदारसंघ म्हणजे पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ. यात पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाची राजकारणाची जी गणित आहेत ती दिवसेंदिवस बदलत चाललीत बरं का. आपण जर पाहिलं पारनेरमध्ये निवडणूक लढवणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. त्यातलं सध्या चर्चेचं नाव, सध्या ज्या नावाची चर्चा पारनेरच्या राजकारणात इथून पाठीमागे कधी नव्हती, परंतु त्या कुटुंबाला एक राजकीय वारसा आहे, त्या कुटुंबाला एक सहकाराचा वारसा आहे. असं कुटुंब म्हणजे पारनेर तालुक्यातील असणारं निघोज गाव येथील वराळ कुटुंब, सचिन वराळ. खरं तर सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे म्हणजे विखे कुटुंबाच्या एकदम जवळचं व्यक्ती म्हणजे सचिन वराळ. काही पिढ्यांपासूनचा जो काही वारसा, जो जे काही त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत ते विखे कुटुंबाशी आहेत आणि विखे कुटुंबाशी वराळ कुटुंबाचे असणारे घनिष्ठ संबंध, या घनिष्ठ संबंधांमुळेच विखे कुटुंब सचिन वराळ यांच्यावरती एक मोठी जबाबदारी टाकण्याच्या तयारीत आहे. ती तयारी म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघासाठी सचिन वराळ यांचं नाव सध्या चर्चेत येते. मग सचिन पाटील वराळ जर उभे राहिले तर ते कुठल्या तिकिटावरती उभे राहणार ते अजून निश्चित नाही, परंतु सध्या ती भारतीय जनता पार्टीमध्येच आहेत. आणि आपण जर पाहिलं पारनेरचं राजकारण हलवण्याचं काम जर कुठला भाग जर करत असेल तर तो निघोज भाग आहे. कारण आणि निघोज हा परिसर पारनेर तालुक्यातील सगळ्यात श्रीमंतांचा भाग म्हणून पाहिला जातो किंवा मानला जातो. याच मतदारसंघातून सचिन पाटील वराळ जर पारनेर विधानसभेवरती जर निवडून गेले तर एक पारनेरच्या राजकारणाला एक वेगळं वळण मिळेल असं सुद्धा स्थानिक सांगतात. खरं सचिन पाटील वराळ निवडणूक लढवणार का याची अजून जाहीर घोषणा अशी सचिन पाटील वराळ यांनी केलेली नाही किंवा कुठं माध्यमांशी बोलताना ते अजून तशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं नाही किंवा तशा पद्धतीचं काही स्टेटमेंट त्यांनी दिलेलं नाही. आणि होणाऱ्या चर्चेतून आपल्याला या गोष्टी समोर येत आहेत की सचिन पाटील वराळ हे पारनेर विधानसभा निवडणूक लढवणार आणि जर पारनेर न्यू पारनेरमधून जर सचिन पाटील वराळ यांनी जर निवडणूक लढवली तर बाकीच्यांसाठी असणारी ही धोक्याची घंटा आहे, कारण तरुण युथ सचिन पाटील वराळ यांच्या पाठीमागे सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे बरं का.
मग आता सचिन पाटील वराळ निवडणूक लढवणार की नाही लढवणार अजून हे गुलदस्त्यात. परंतु तुम्हाला काय वाटतं, सचिन पाटील वराळ यांनी निवडणूक लढवली पाहिजे का? सचिन पाटील वराळ निवडून येतील का? किंवा तरुणांच्या मनातला आमदार सचिन पाटील वराळ आहेत का? ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि जर सचिन पाटील वराळ हे जर निवडणुकीला उभे राहिले, निवडणुकीला जर सामोरे गेले तर याचा सर्वात मोठा फटका नेमकी कुठल्या पक्षाला, कुठल्या नेत्याला पारनेरमध्ये बसणार, ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. जय महाराष्ट्र.